रेशन धान्य देताना दुकानातील ई-पॉस प्रणालीच्या स्कॅनरमध्ये शासनानं बदल केलाय, पण नव्या बदलामध्ये शारीरिक कष्ट करणाऱ्यांच्या बोटाचे ठसे अचूकपणे येत नाहीत. त्याला पर्याय म्हणून मोबाईल ओटीपीची प्रणाली आहे, पण ती सुद्धा सक्षमपणे चालत नाही. त्यामुळे रेशन धान्य वितरणात अडचणी येत आहेत. OTP किंवा ई-पॉसवर आधार पडताळणी झाल्याशिवाय धान्य वितरण करू नये असे स्पष्ट निर्देश शासनानं दिले आहेत. त्यामुळे रेशन धान्य वितरण प्रक्रिया विस्कळीत झाली आहे. रेशनवरील धान्याचा काळा बाजार रोखण्यासाठी शासनानं आधार पडताळणी करण्याचा पर्याय अवलंबला. ई-पॉस मशीनवर धान्य घेणाऱ्या व्यक्तीची आधार पडताळणी झाल्यानंतरच धान्य वितरण केलं जातं. पण ई-पॉस मशीनमध्ये काही तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या. विशेषतः सुतारकाम, गवंडी, सेंटरिंग, धुणी भांडी, शेतमजूर अशा कष्टाचं काम करणाऱ्या लोकांच्या बोटांच्या रेषा कालांतरानं अस्पष्ट होतात. त्यामुळे ई-पॉसवर आधारित पडताळणीला अडचणी येत आहेत. ही बाब लक्षात घेऊन शासनानं ई-पॉसचा L0 नावाचा स्कॅनर बदलून त्याऐवजी L1 नावाचा सॉफ्टवेअर आणलंय. पण नव्या प्रणालीनंतरही अडचणी कमी झालेल्या नाहीत.
रेशन धान्य वितरण करण्यासाठी पॉज मशीनचा शासनाने अवलंब केलेला आहे अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत. तर पूर्वी त्याच्यामध्ये L0 हा फिंगर स्कॅनर होता, तो शासनाने अलीकडच्या काळामध्ये बदलून L1 हा फिंगर स्कॅनर घातलेला आहे. त्यामध्ये तो आधार अपडेट आहे आणि आधार अपडेट असल्यामुळे आधार कार्ड लोकांचे ज्या अपडेट नाहीत, ज्यांचे कष्टकऱ्यांचे शारीरिक कष्टाचे काम करणारे लोक आहेत, त्यांचे थंब आता अपडेट नसल्यामुळे येत नाहीत आणि त्याचा थेट परिणाम धान्य वितरणावरती झालेला आहे. आणि मी शासनाकडे अशी जिल्हा संघटनेच्या माध्यमातून विनंती करतो की शासनानं याच्यावर पर्याय उपलब्ध करून द्यावा.
ज्यांची आधार पडताळणी होत नाही अशा रेशन कार्ड धारकांसाठी मोबाईल ओटीपीचा पर्याय आहे, पण बऱ्याचदा आधारचा सर्व्हर डाऊन असतो, त्यामुळे ओटीपीचा पर्यायही कुचकामी ठरतोय. रेशन धान्य वितरण प्रक्रियेतील नवी प्रणाली यशस्वी झालेली नाही, त्यामुळे अनेक रेशन कार्डधारकांना धान्य मिळालेलं नाही. त्यावरून रेशन दुकानदार आणि कार्डधारकांमध्ये अनेकदा वादावादी होते. या सर्व बाबींचा विचार करून शासनानं नवी सक्षम प्रणाली आणावी, 4G ऐवजी 5G e-POS machine द्यावीत अशी मागणी रवी मोरे आणि हिदायत मणेर यांनी केली आहे.